हॅलो फ्रेंड्स, आपण चाललो आहोत मतोबा महाराजांच्या यात्रेला. ही यात्रा निफाड तालुक्यातील नैताळे गावी दरवर्षी भरते. निफाडपासून नैताळे हे गाव साधारणतः 7 किलोमीटर अंतरावर आहे. मतोबा महाराजांच्या यात्रेला एक असा इतिहास आहे जो आज मी तुम्हाला सांगणार आहे. नवनाथ ग्रंथांमध्ये अडबंगनाथांची कथा आहे. त्यांचे जन्मस्थान म्हणजेच चासदेवगाव मार्गे शिर्डीला जाताना धामोरी हे ठिकाण लागते. तर या अडबंगनाथांना घेऊन जाण्यासाठी इसवी सन 1200च्या आसपास श्री मच्छिंद्रनाथ आणि इतर सारेच नाथ येऊन गेल्याचा उल्लेख हा आपणास नवनाथ ग्रंथांमध्ये आढळतो. नवनाथ तिथून जात असताना त्यांची तपश्चर्या करणाऱ्या मतोबा महाराजांशी भेट झाली. ज्या ठिकाणी ही भेट झाली त्याच ठिकाणी त्या तपश्चर्या करणाऱ्या श्री मतोबा महाराजांनी आपल्या सामर्थ्याने 9 कुंडांची निर्मिती करून त्यांचे चरणकमल त्या पवित्र कुंडातील पाण्याने धुतले. नवनाथांचा आशीर्वाद घेतला. नवनाथांनी त्यांची अपार भक्ती आणि श्रद्धा पाहून त्यांना साबरी विद्येचे कवित्व दिले. पुढे कालांतराने 9 तळ्यांच्या समूहाच्या नावावरून या क्षेत्राला 9 तळे म्हणजेच नैताळे म्हटले जाऊ लागले. मतोबा महाराजांचा आपण जर आगमन आणि वास्तव्य बघितले तर श्री मतोबा महाराज हे सातपुडा पर्वत म्हणजेच सध्याचा सापुतारा ओलांडून या नैताळे गावी वास्तव्यास आले. त्यांनी या गावाचे पाटील पदाजी बोरगुडे यांच्याकडे गुराख्याची चाकरी धरली. श्री मतोबा महाराजांची मुक्या प्राण्यांवर फार माया होती. गाई गुरे चारत चारत ते विंचूसुद्धा आपल्या अंगाखांद्यांवरून खेळू लागले. त्यांचा हा खेळ पाहून त्यांची चर्चा गावात व आसपासच्या खेड्यातही होऊ लागली. कुतूहलाने त्यांना पाहण्यासाठी लोक लांबून लांबून येऊ लागले. त्यांच्या हाताच्या स्पर्शाने विष उतरू लागले. त्यांनी विषारी सर्प दंश झालेले लोक बरे केले. त्यांनी दिलेल्या विभूतीने असह्य रोग बरे होऊ लागले. त्यांच्या कार्याची महिमा वाढत जाऊन पुढे बराच काळ निघून गेल्यावर त्यांनी याच गोठ्यात जिवंत समाधी घेण्याचा प्रस्ताव पदाजी पाटलांकडे मांडला. तेव्हा तर सर्वांचे अश्रू अनावर झाले. पण महाराजांनी सांगितले की जन्माला आलेला व्यक्ती कधीतरी या जगाचा निरोप घेणारच. मृत्यूच या जगातील प्रखर सत्य आहे. तेव्हा आपण दुःख मानण्याचे कारण नाही. माझा कार्यकाळ संपलेला आहे. आता हा वारसा गावकऱ्यांनी जपायचा आहे, असे त्यांनी सांगितले. त्यांनी पौष पौर्णिमेचा दिवस निवडला आणि याच दिवशी शेषनागाला साक्षी ठेवून जिवंत समाधी घेतली. पुढे याच जागी त्यांचे मंदिर बनवले गेले. तेव्हापासून तर आजपर्यंत दरवर्षी पौष पौर्णिमेला त्यांचे पुण्यस्मरण म्हणून यात्रोत्सव भरतो. हा यात्रोत्सव दरवर्षी 15 दिवस चालतो. महाराजांच्या प्रतिमेचे पहाटे विधिवत पूजा केल्यानंतर प्रतिमेच्या मिरवणुकीसाठी बैलगाडींचा रथ सजवला जातो. या रथाला खानदेशातून सुद्धा भाविक आपली बैलजोडी बाबांच्या रथाला झुपण्यासाठी आणतात. हे दृश्य पाहण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. यात्रोत्सव 15 दिवस असला तरी आपणास या यात्रोत्सवामध्ये दररोज गर्दी बघावयास मिळते.
कैलासवासी मारुतीराव शेवडे यांच्या स्मरणार्थ त्यांचे नातू आशिष पवार राहणार.
कैसा दिया?
एक अक्षर के 5, एक अक्षर के 50। एक अक्षर के 50।
एक अक्षर के 50। उस हिसाब से जितना अक्षर होगा वैसा बढ़ जाएगा. आपण बघू शकता, कटलरी सामान फक्त 10 रुपयात आहे. महिलांसाठी ज्वेलरी पण येथे आहे. खेळणीची दुकाने तसेच कपड्यांची दुकानंही येथे लागलेली आहेत. पर्स, बॉटल्स, प्लास्टिक आयटम्स ही येथे आपणास मिळतील. किंमत जर बघितली तर बऱ्यापैकी इथे स्वस्त विकताय आणि क्वालिटी पण ठीकठाक आहे. खरंच हे सर्व बघून लहानपणाची आठवण येते. लहानपणी आम्ही भावंड सायकलवर निफाडवरून यात्रेला यायचो आणि दिवसभर यात्रेत फिरायचो, अशीच मज्जा मस्ती करायचो, खेळणी घ्यायचो. आणि मला आजही आठवतं, त्या यात्रेतील पोलीस कार ही खेळणी मला खूप आवडायची. ते माझ्या आजही लक्षात आहे. खरंच लहानपणी भारी असतं. यात्रेत येण्यासाठी घरच्यांकडे हट्ट करायचो व यात्रेला यायचो. यात्रेत खरेदी मात्र जास्त काही करत नव्हतो, पण संपूर्ण यात्रा फिरत राहायचो. काही वेळेस तर तेथील कारणांमध्ये आमंत्रण नसतानाही जेवण करून यायचो. ती मजा ना वेगळीच असते.
100 रुपये.
100ला आहे का ती वाली?
40ला एक.
ही वाली कितीला आहे? हां हां.
130ला आहे.
मित्रांनो, हे 40ला आहे आणि ती वाली 200 रुपयाला आहे. बघू शकता.
फ्रेंड्स, आपण बघू शकता सॉफ्ट टॉईज तसेच होम डेकोरेशनचं सामान पण येथे मिळून जाईल. लेडीज पर्स तसेच बॅग्सही आपण इथे बघू शकता, अनेक व्हरायटीमध्ये येथे उपलब्ध आहे आणि किंमत पण 100, 200, 300 या रेंजेसमध्ये आहे. बघू शकता. स्मॉल पॅकेट बॅग्स पण आहे इथे, पर्स पण आहे आणि क्वालिटी पण ठीकठाक वाटते. भरपूर खरेदी करून झाली आहे, तरी मॅडमची खरेदी काही थांबत नाही आहे. पुढे पुढे घेऊन जावं लागतं आहे मला, जेणेकरून खरेदी कमी होईल. बघूया.
बांगडी घ्या 20 रुपये, साडी पिन 20 रुपये, ब्रेसलेट 20 रुपये, कानातले 20 रुपये, हार घ्या 20 रुपये, मोबाईल पाकिट 20 रुपये, तसेच लहान मुला 20 रुपये. मुंबई लॉट आहे, मुंबई सेल, फक्त 20 रुपये. कोणतीही वस्तू घ्या 20 रुपये, 20 रुपये. मुंबई लॉट आहे.
200 एक. हा कसं आहे दादा? 200 एक. यात्रेत फिरून झाल्यानंतर थोडा भेळभत्ता पण खाला. खरंच यात्रा बघण्यासारखी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं यूट्यूब चॅनल Rajrekha's Worldला सबस्क्राईब करा. Love you all, keep travelling and take care.